धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा दोंडाईचा या ठिकाणी नागरिक आणि शेतकऱ्यांच्या समस्या आणि तक्रारी मोठ्या प्रमाणावर वाढत असल्यानं याचीच गांभीर्यानं दखल घेत धुळ्याच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी बैठकींचा धडाका जिल्हाभरात लावलाय. नुकताच त्यांनी शिंदखेडा दोंडाईचा येथील विविध शासकीय कार्यालयांमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांच्या भेटी घेऊन नागरिकांच्या समस्या तातडीनं निकाली काढण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिलेत.
नाही का, मला सगळे भेटा वाटलं मीटिंग नंतर एक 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 पाहून घेऊ आपण सगळे जे असते मागून घेईल मी.
माझ्या गावच्या प्रकरणाचं पूर्ण ऑर्डर तयार आहे, पण तरी सुद्धा सही झालेली नाही. तर सहीसाठी मी चार वेळा फिरून गेलो, प्रत्येक वेळा काही
पाहून घेतो.
दरम्यान शिंदखेडा आणि दोंडाईचा या ठिकाणी शहरातील वाहतूक सुरळीत व्हावी आणि गुन्हेगारीला आळा बसावा म्हणून या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे देखील आदेश यावेळी देण्यात आले. या दौऱ्यामध्ये शोभा बच्छाव यांनी महसूल, कृषी, पुरवठा, पोलीस, पंचायत समिती, वीज वितरण यांसह विविध शासकीय कार्यालयांमध्ये भेटी दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत विविध अधिकारी, कर्मचारी आणि कार्यकर्ते आदी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.